वाल्मिक कराड यांना खडणीच्या गुन्ह्यामध्ये मुक्का लावलेला आहे तर त्यांना खुनाच्या आरोपाखाली अटक होऊन त्यांना मुक्का लावायला पाहिजे होत काल देशमुख घराण्याने थोडीशी नाराजी दाखवली आणि आंदोलनाचा पवित्रा घेतला म्हणून सरकारनी हे पाऊल उचललेलं आहे म्हणजे खरा तपास काय होतो हे कोणालाच कळायला मार्ग नाही त्यातनच बातमी येते की एस आय टी पुनरचित करण्यात आली आहे नऊ वर सहावर करण्यात आली आहे कारण का काही जण म्हणे त्या वाल्मिक कराडचे मित्र आहेत छत्तीस दिवस लागतात तुम्हाला हे कळायला की कोण वाल्मिक कराडचे मित्र आहेत छत्तीस दिवस काय करत होत सरकार ह्या एकंदरतच तपासामध्ये आणि त्याच्या प्रगतीमध्ये जो हळसांड होते आहे ते अत्यंत दुर्दैवी आणि महाराष्ट्रांच्या पोलिसांची प्रतिमा मलिन करणारी आहे हे पोलिसांचं काम आहे का तर पोलीस नाही त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होतोय त्याच्यामुळे प्रतिमा मलिन होण्याचं पोलिसांवर पाळी येते दुसरी गोष्ट आज मला स्पष्टपणाने सांगायचंय की ह्या खुनानंतर जो काही जातीचं लेबल प्रत्येकाला लावण्याचं काम सुरू आहे त्याच्यातन महाराष्ट्राची हानी हा साथी साथी होते म्हणजे कोणी मराठा म्हणून बाहेर येत आहे कोणी वंजारी म्हणून बाहेर येत आहे हा माणुसकीचा लढा होता आणि एका मृत्यू पडलेल्या प्रामाणिक माणसासाठी सगळे लढत होते तो कुठल्या जातीचा होता म्हणून आम्ही तरी लढत नव्हतो आणि समोर खून करणारा होता खंडणीखोर होता म्हणून त्याच्यावर विरुद्ध आम्ही बोलत होतो त्याची जात आम्ही बघत नव्हतो जे कोणी जातीचा लाभ लावून संतोष देशमुखची लढाई लढतायत ते महाराष्ट्राचं नुकसान करतायत असं माझं स्पष्ट मत आहे कारण नसताना ह्याला जातीचा रंग लावून आपण गुन्हेगारांच्या भोवती सहानुभूतीचं वलय तयार होईल हेच करतोय आणि मला वाटतं की ह्याच्यात काही जणांनी जिल्हा परिषद डोळ्यासमोर ठेवली आहे की परत एकदा मराठा कॉन्सॉलिडेशन परत एकदा ओबीसी कन्सोलिडेशन त्यांचं एकत्रीकरण आणि मार्ग प्रत्येक ठिकाणी राजकारण न बघता कधीतरी सामाजिक दृष्ट्या बघितलं पाहिजे दहशतीचं वातावरणात जे काही परळी आणि परिसर त्यांचा जो श्वास कोणला गेला आहे त्यांना मोकळा श्वास घेण्यासाठी म्हणून आपण बाहेर पडलो आपला पर्सनल अजेंडा रेटून मला वाटतं ह्या संतोष देशमुख खून प्रकरणात ज्या फोकसने ज्या हेतूने आपण बाहेर पडलो त्या हेतूपासून आपण दूर जातो आहोत असं माझं मत आहे मला कुणावरही बोलायचं नाही पण ह्याच्यात जातपात जास्त आणता का म्हणजे आणायलाच नको होती जास्त नाही आणायलाच नको होती त्याच्यामुळे संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी हे दोन्ही खून हे महाराष्ट्राला काळीमा असणार आहेत सोमनाथ वरती तर अजूनही काही झालेलं नाही म्हणजे हे सगळी लढाई लढत असताना मी सोमनाथ सुनिवंशीकडे जाईन तर मी मागासवर्गीय आहे म्हणून जाईन मी ह्याच्याकडे जाईन तर मी मराठा आहे म्हणून जाईन नाही मी माणूस आहे म्हणून त्याच्या मागे उभे रा, उभी राहायला पाहिजे होतं त्याच्यापासून काहीसा डायव्हर्जन काही जण घ्यायला लावत आहेत मला त्यांनाही हात जोडून विनंती आहे की जातीची लावून ही जाती लढाई लढू नका तुम्ही ही लढाई कमकुवत करतात आणि महाराष्ट्राला बदनाम